रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते Vidhyas world या <laughs> माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझा दात दिसतोय, आता थोडे दिवस राहिल्यात कॅप बसवायचे. तर व्हॉइस ओव्हर केला कारण शिवम मधीच बोलला होता, असा बोलत होता की मम्मी हे लोक बोलतील की एकुलते एक पोरगं तरी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, काय हरकत आहे मी म्हणते गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये न्यायला, ज्या सुविधा आहेत त्या तर त्याचा तर लाभ घ्यायला पाहिजे ना आपण. आता दाताला तर खर्च चाललाच आहे की, बरोबर आहे की नाही सांगा. म्हणून मी त्याला बोलत होते की आणि खरंच खूप इंजेक्शनचा त्याला त्रास होतो आहे, जे खुब्यात इंजेक्शन दिले ना ते खूप दुखतं आहे त्याचं प्रचंड. आणि बाकीचे दोन इंजेक्शन आहेत ते नाही दुखत, पण ते एक मात्र त्याचं खूप दुखायला लागलेलं आहे इंजेक्शन. तर आम्ही निघालेलो आहे दवाखान्यामध्ये. तर दवाखान्यात खरंच ह्याला आवडत नाही सरकारी दवाखान्यामध्ये, पण ह्यांना काय कळायचं आहे कुठल्या गोष्टीचं महत्त्व, पैशाचं झालं किंवा काय, आई तर सगळं मिळतंय ना, म्हणून सगळा माज आहे हा, बरोबर आहे का नाही. तर गेलो आम्ही दवाखान्यामध्ये, फार गर्दी नव्हती आणि <laughs> तर गर्दी तर नव्हतीच.
तू नाही कमवत.
चला जाऊ द्या, मग इंजेक्शन घेऊन आम्ही परत. तर आज आणलेले आहे खूप सारे फ्रूट्स आणलेले आहेत. शिवम नव्हता म्हटलं मला हे आण म्हणून, काय म्हणतात त्याला, ॲपल, पण मी ॲपल आणले तर असू द्यावी घरात म्हणून. ही छोटीवाली केळं आहेत ती शिवमला आवडतात. ही किवी शिवमची फरमाईश होती म्हणून आणली, बघूयात आता कशी निघती. ते खूप महाग आहे किवी, पण शिवमनी सांगितली म्हणून मी आणली ही किवी. आणि हे कलिंगड आणले. आता हे छोटी केळं शिवमला आवडतात, मोठी केळं आम्हाला आवडतात दोघांना, त्यामुळं मग आम्ही ही आणलेली आहेत आज. आणि आज खास आणलेले आहेत पाव, आणि हा एक क्रीम रोल आणलेला आहे, आणि हे टोस्ट आणलेले आहेत आज. आणि मेन म्हणजे आता मी त्यांना काय म्हणू, ताई म्हणू तर त्या वयाने मोठ्या आहेत की छोट्या आहेत मला माहीत नाही, आणि मॅडम मला कोणाला म्हणायला आवडत नाही, तर आपण त्यांना देवेची मम्मी म्हणूयात. तर कारण देवेमुळेच आमची ओळख झालेली आहे किंवा त्या गोड बाळामुळेच आम्ही भेटतोय असं म्हटलं तरी चालेल. तर त्यांनी शिवमसाठी दिलेली आहे पावभाजी. तर आता मस्त ही पावभाजी गरम करून करते आणि शिवमला देते. आता शिवमला थोडासा ताप आलाय म्हणतोय शिवम, पण बघूयात मग आता दवाखान्यात नेऊयात की काय करूयात, त्याचे पप्पा आल्यावर आपण ठरवूयात काय करायचंय ते. तर पावभाजीचा स्मेल तर खूप छान येतोय. आणि देवेश कोण आहे, देवेश काय आहे, मी तुम्हाला ते बाळ पण दाखवेल <laughs> आणि सगळंच आपण करूयात. तर आता पहिलं तर पावभाजीला पाव गरम करूयात. खाशील ना लगेच? हां, तुला गोळी देते ना, तुला गोळी देते मी, पण तू खाशील ना पाव आता? तुपाचा डबा घे, एक लादी पाव खा तू. पप्पा तर काय खातील मला वाटत नाही, पप्पा नाही खाणार, पण तू खाऊ शकतो. एक लादी पाव तू खा. छान आहेत पाव घेतो. अरे डोळ्याला काय झालं माझ्या? तर तुम्ही पावभाजी कशी करता? आता हे सगळे फ्रूट्स मी ठेवते फ्रीजमध्ये, फक्त किवी नाही ठेवणार, कारण किवी जर फ्रूट फ्रीजमध्ये ठेवली तर किवीचं काय माहीत नाही अजून, खराब होती चांगली होती, किवी नाही ठेवू शकत. बाकीचे सगळे फ्रूट ठेवून देऊया फ्रीजमध्ये. केळी पण नाही ठेवू शकत. केळी फ्रीजमध्ये ठेवली की केळी खराब होतीच होती, त्यामुळे केळी पण फ्रीजमध्ये नाही ठेवू शकत. बाकीच्या ह्या गोष्टी सगळ्या आहेत त्या फ्रीजमध्ये ठेवूयात. आणि ह्याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ओळख आमची अगदी थोड्याच दिवसाची आहे, म्हणजे अजून 15 दिवस झाले असतील ओळखीला. पण एक बंधन आपण असं म्हणू शकतो, बंधन प्रेमाचं, मायेचं, बरोबर आहे की नाही? येताना छान छान लादी पाव आणला मी, म्हटलं माझं बाळ खाईल त्याच्यासाठी. आता बघूयात बाळाला कशी वाटते ही पावभाजी, त्याचा आपण हे घेऊयात, काय म्हणतात रे शिवम त्याला,
रिव्ह्यू.
रिव्ह्यू घेऊयात आपण पावभाजीचा, त्याला कशी वाटती पावभाजी बघूयात आपण नेक्स्ट, म्हणजे पुढच्या पार्टमध्ये. पार्टमध्ये म्हणण्यापेक्षा कंटिन्यू करूया, पाव भाजल्याच्या नंतर त्याला तुम्हाला रिव्ह्यू देऊ. अयो लय दुखतंय गे बाई, नीट बस रे दाद्या, नीट बस रे बाय दाद्या, तसं नको रे करू.
ती घे रिमोट घे. मला बसायचे नाही.
बरं खाऊन बघ, चल रिमोट बी तुलाच देते, खाऊन बघ.
कोणी खाल्ले?
मी खाऊन बघितली थोडीशी. नीट बस रे, काय म्हणतील सबस्क्रायबर, काय पोराला बळ नाही, कसं बस.
अरे मला बसाय ना, त्यांना सांग की इंजेक्शन दिलंय.
हा अरे इंजेक्शन दिले हो, इंजेक्शन जे नितंबावर इंजेक्शन दिलेलं आहे. <laughs> त्या नितंबाला खूप दुखापत होत आहे, त्यामुळे आमच्या मुलाचं खूप दुखत आहे. आमच्या म्हणजे माझ्या मुलाचं खूप दुख, आमच्या म्हणायचं का माझ्या म्हणू रे शिवम तुला? आ
मी स्वतःच आहे.
ए नालायक कुत्र्या, आमचा आहे की तू.
छान झाली,
कशी?
छान झाली ना.
आणि तू कोण म्हणायचं thank you, कोण म्हणायचं So much.
Thank you.
<laughs> तर पावभाजी छान झाली असं आमचं पोरगा म्हटलेलं आहे, माझा बबड्या. तर आता यांतला मला काहीतरी स्वयंपाक करावाच लागणार आहे, बरोबर आहे का नाही? कारण पावभाजी आवडती, पण पातळ पावभाजी मरणाची लागते.
हा रिमोट घे ना बाबा.
हां तर आपण भेटूयात परत पावभाजी संपल्यावर.